नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला भेटणार आहे, आज आहे कार्तिकी एकादशी, तर त्याच्यामुळे श्रुतिका आज काय बनवणार आहे फराळामध्ये, तर ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर चला बघूया श्रुतिका काय करते ते. सुरुवातीला आता श्रुतिका पाहते शेंगा भाजते, त्याचबरोबर या ठिकाणी भगर बनवते, भगरीचा भात.
भगरीचा भात आहे. आजची एकादशी मोठी आहे, प्रबोधिनी एकादशी.
कोणती एकादशी?
प्रबोधिनी कार्तिक आषाढी वारीनंतरची दुसरी देवी आणि एकादशी पण म्हणतात.
प्रबोधिनी एकादशी. तर या ठिकाणी बघू शकता श्रुतिका शेंगा भाजते, त्याचबरोबर इथं ठेचा पण तिने केलेले उपवासासाठी. हे धपाट्यासाठी भगर आणि हे भगरीचा भात आहे.
ती भिजवते.
आणि या शेंगाचं काय करणार तो?
आता शेंगाचा कूट करते, शेंगाचा लाडू करते. तर आपला भात झाला. तर आजची एकादशी झाल्यानंतर म्हणजे उद्यापासून तुळशी विवाह प्रारंभ होतो. दरवेळेस एकादशीलाच चालू होतो, कोण कोण एकादशीला पण करतं, पण आपण नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो म्हणून आपण द्वादशीलाच करतो. तर आता ह्या वर्षी उद्यापासून तुळशी विवाह प्रारंभ आहे. उद्यापासून तीन दिवस म्हणजे उद्या तेरा, चौदा, पंधरा. तर भात सुद्धा झालेला आहे, झाकण ठेवते भातावर. तर आता आपण शेंगाचा कूट करूया.
तर मंडळी तुम्ही बघू शकता श्रुतिका शेंगाचं वाटण करते आमटीसाठी खास करून. म्हणजे पहिला तिने सुरुवातीला शेंगा बारीक करून घेतले, मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, कारण की आपल्याला त्याची आमटी बनवायची.
हम्म.
तर या ठिकाणी आता तिने गॅस लावते. याच्यामध्ये आता तू काय करणार श्रुतिका?
आता आमटी फोडणी टाकू ना उपवासाची, शेंगाची आमटी.
तिथं आपलं वाटण तयार झालेलं आहे आमटीचं. आता इथं फोडणी टाकणार.
इथं आपला ठेचा पण आहे फोडणीसाठी.
ठेचा पण रेडी केलेली तिने. इथे घेतली जिरे, मीठ.
नाही येत मला डाळ आता, मी सटकते. मी चटणीसाठी खोबरं घेतले आपल्या धपाट्याच्या चटणीसाठी. शेंगाची कूट आणि खोबऱ्याचं चटणी करायची.
आता श्रुतिका आहे ना खोबरं बारीक करते. ठिकाणी आता आपलं आमटी तयार झालेली आहे, आमटी आणि भगर. आता ही आता श्रुतिका आहे ना चटणी बनवते.
ठेचा टाकते,
चवीनुसार मीठ, थोडंसं जिरे.
थोडीशी जिरे, छान लागते.
श्रुतिका शेंगा सोलून घेते. तर तुम्ही बघू शकता इथं भगर आणि आमटी आपली रेडी झालेली आहे उपवासाची. शेंगा ऑलरेडी भाजून झालेल्या आहेत, ठेचा तयार झालेला आहे, बाकी सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि आता जे करते श्रुतिका ते म्हणजे धपाट्यासोबत आपण जे चटणी खाणार आहोत, खोबऱ्याची चटणी ते, आणि खास करून आज ए एकादशी असल्यामुळे सगळं उपवासाचंच असणार आहे आपल्याला जेवायला. तर श्रुतिका आता बघू शकता शेंग शेंगा घातलेली मिक्सरमध्ये. आता ह्याचं वाटण करून चटणी करणार आहे. अशी चटणी झालेली आहे. आता ह्याच्यावर मी श्रुतिकाला सांगितलं एक तडका दे, खूप छान लागेल टेस्टला. तेल घेतलेली आहे श्रुतिकाने, तेलामध्ये जिरे,
मस्त जिऱ्याची फोडणी ह्याला उपवासाला.
मस्त असं चटणीला तडका बसलेला आहे.
तर आजचं आपलं उपवासाचं भात, आमटी आणि चटणी रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला धपाटा करून दाखवते.
हो, धपाटे एकदम खास.
आणि आपल्याला अजून शेंगाचा कूट पण कूट आणि लाडू करायचा आहे शेंगाचा, गोड काहीतरी म्हणून. तर आता आपण पहिले कूट करून घेऊयात बाजूला आणि मग त्यात गूळ घालून लाडू करूयात.
आता श्रुतिका आहे ना शेंगाचा लाडूचं तयारी करते. शेंगा वगैरे भाजून ऑलरेडी झालेलंच आहे. आता ते मिक्सरमध्ये तिने वाटण करणार, गूळ वगैरे घालून, गूळ, विलाय विलायची हे सगळे घालून आणि आपल्याला आपल्यासाठी उपवासाचा लाडू बनवणार आहे. तर शेंगाच्या लाडूसाठी इथं कूट तयार केलेलं आहे. तर मंडळी बघू शकता ह्याच्यामध्ये आता श्रुतिकाने गूळ घातलेले आहे, त्याचबरोबर काजू बदाम घातलेले आहे. आपण जे कूट केलेलं आहे त्याच्यामध्ये पौष्टिक लाडू आहे जे सारंग सारंगी आणि मला खूप आवडतं. आणि श्रुतिकाला खास करून मी विलायचीची पूड घालायला सांगितली, ज्याच्याने एक स्वाद येतं.
तर आता मी विलायची पूड पण घातली आहे. आता आपण ह्याला मस्त बारीक फिरवून घेऊ.
जे श्रुतिकाने पूर्ण वाटण केलेलं आहे लाडूचं, गुळाचं, गुळ शेंगा लाडूचं, तर त्याला आता तिने श्रुतिका आकार देणार आहे.
मी एक दोन मोठे बांधेल आणि बाकी सगळे छोटे बांधेल, कारण की सारंग सारंगीला पिल्लू पिल्लू लाडू आवडतात, असे मोठे नाही आवडत. तर बघू शकता कसं आपलं मस्त असं लाडू झालेला आहे, तेलकट छान. तर आता हे लाडू झालेले आहेत माझे. तर आता मी धपाट्यासाठी शाबू आणि भगर वाटून घेते आणि मग काकडी किसून घ्यायची अजून आपल्याला त्याच्यासाठी धपाट्यासाठी. तर हे बघा आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे, मस्त असं एक जीव झालेलं आहे. तर आता चला आपण धपाटे लावूयात. तर ही भगर पाच मिनिट भिजवून ठेवली होती आणि आता ती वाटून घेते. तर हे असं वाटण असं मस्त पा एक जीव झाले आहे, म्हणजे आपलं मग धपाटा सुद्धा छान होतं. आणि त्यातच आहे शेंगाचं कूट.
त्याचबरोबर हा मिरचीचा ठेचा. प्रकारे आपला हा वाटण तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये श्रुतिका घालणार आहे वाळूक बारीक करून.
तर आता मी दोन काकडी घेतले, दोन्ही काकडी किसून घेते.
आणि आता ह्यात मी भगरीचं पीठ आणि शाबू वाटलेला आणि शेंगाचा कूट, ठेचा, मीठ आणि काकडी खिसलेली घातलेली आहे. आता आपण ह्याला छान असं मळून घेऊया. खूप एक साईडनी छान झाले. तर असं सगळीकडून पहिलं आणि मग परत तेल सोडायचं आणि परत झाकून ठेवायचं.
मम्मी, हे बघ की काकडे धपाटा दे.
हम्म. मग बोल. हम्म, करायला. तर आमटी
हसू येते, हसू येते.
मस्त आपली गरम झालेली छान आमटी. आपण पहिलं धपाट्याला बघू.
तर
भगरीचा भात.
तर या ठिकाणी श्रुतिका बघू शकता तुम्ही की नैवेद्याचं ताट भरते देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी.
तर आता आपण देवाला नैवेद्य दाखवूया. नैवेद्यम समर्पयामि कृष्णार्पण नैवेद्यम सम कृष्णार्पण नैवेद्यम समर्पयामि
पहिला कृष्णार्पण म्हणायचं असतं.
बापा विठ्ठला पांडु माय बापा विठ्ठला पांडुरंग विठ्ठल
कृष्णार्पण नैवेद्य. बस.
आता आपलं फराळाचं जे जेवण तयार झालेलं आहे, नैवेद्य दाखवून झालेलं आहे.
बापा.
आता आपण टेस्ट करूया. इथं बघू शकता सारंग सारंगी दोघं बसलेत आणि मीही बसलेलो आहे. आणि इथं आपलं आहे मस्तपैकी फराळाचं ताट. तर बघूया आपण कसं झालं. श्रुतिकाने अतिशय छान पद्धतीने तयार केलेलं तुम्ही बघू शकता. मी एक टेस्ट करून बघतो कसं लागतंय ते. पहिला मी घास धपाट्याचा घेतो. धपाटा आणि चटणी कसं झालं बघू. खरंच अतिशय तोंडातनं शब्द फुटत नाही इतकं छान झालेलं आहे की अतिशय खरपूस आणि टेस्टी झालेलं आहे. खूप छान श्रुतिका, मस्त केलीस. आमटी पण एकदम पिऊन बघतो.
चमचा दिले बघा तिथं.
हा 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 मस्त. तर चला आता आपण सगळे मिळून जेवण करूया.